पाहूयात पुढची बातमी. नेपाळ बस दुर्घटनेत मृत्यू झालेल्या मृतांचे मृतदेह हे वायुसेनेच्या विमानानं जळगाव विमानतळावरती आणल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. रुग्णवाहिकेद्वारे हे मृतदेह वरणगाव येथे हलवण्यात आलेत. या अपघातात वरणगावमधील 10 जणांचा मृत्यू झाला होता. तर वरणगावमधील स्मशानभूमी एकाच वेळेस 10 जणांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अत्यंत शोकाकुल वातावरणात या सर्व मृतदेहांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कारासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांची देखील उपस्थिती होती. या संपूर्ण घटनेनंतर मोठ्या प्रमाणात जळगावमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आणि यानंतर आपण थेट जळगावमध्ये जाणार आहोत. मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मंगेश, आपण पाहतोय नेपाळ दुर्घटनेतील मृतांना यावेळेस जळगावात आणण्यात आलंय, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार देखील झाले.
नक्कीच वर्षा, खरं तर 23 ऑगस्ट रोजी ही घटना घडलेली होती आणि या घटनेनंतर जे आहे खरं तर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे असतील, भुसावळचे आमदार संजय सावकारे असतील, हे स्वतः नेपाळमध्ये जाऊन त्या ठिकाणी जे 25 मृतदेह जे आहेत ते ताब्यात घेऊन वायुसेनेच्या विमानाने जे आहे, विशेष विमानाने हे संपूर्ण मृतदेह जे आहे ते जळगाव विमानतळावरती काल रात्री दाखल झाले. खरं तर एकीकडे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित जळगाव विमानतळासमोरच कार्यक्रम आहे, त्या अनुषंगाने खरं तर परवानगीसाठी काही प्रमाणात अडचणी येत होत्या. मात्र केंद्रीय गृहमंत्र्यांनी खरं तर या ठिकाणी परवानगी देऊन जळगाव विमानतळावरती हे विशेष वायुसेनेचं विमान उतरण्यात आलं आणि त्यानंतर जळगाव विमानतळावरून जे आहे हे ॲम्ब्युलन्सद्वारे जे आहेत, रुग्णवाहिकेद्वारे सर्व मृतदेह जे आहेत वरणगाव, तळवेल आणि परिसरातील गावांमध्ये खरं तर त्या ठिकाणी पोहोचवण्यात आले. एकट्या वरणगावमधील 10 नागरिकांचा, 10 भाविकांचा समावेश या मृतकांमध्ये होता. त्यामुळे एकाच वेळी या 10 जणांची अंत्ययात्रा ही जी काढण्यात आली आणि अत्यंत शोकाकुल वातावरणात जे आहेत या 10 जणांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. खरं तर कालपासूनच जळगाव जिल्ह्यात मुसळधार पाऊस आहे, रात्रीसुद्धा खरं तर मुसळधार पाऊस होता. या पावसाचाच खरं तर या 10 जणांना जे आहे ते अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते आणि मोठ्या संख्येने खरं तर भुसावळ असतील, भुसावळ तालुक्यातील नागरिक असतील हे वरणगावमध्ये असल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच या संपूर्ण घटनेच्या पार्श्वभूमीवरती माजी मंत्री एकनाथ खडसे असतील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे या देखील खरं तर या अंत्यसंस्कार सोहळ्यासाठी उपस्थित होत्या. दरम्यान अंत्यसंस्कारानंतरच एक अजूनही वाईट बातमी जी समोर आलेली आहे त्यामध्ये मृतांची संख्या जी आहे ती देखील वाढल्याची माहिती समोर आलेली आहे. पूर्वी 25 भाविक जे होते मृतांची संख्या होती, मात्र आता पुन्हा 3 भाविकांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची बातमी देखील समोर आलेली आहे. वर्षा,
निश्चितच त्यामुळे जळगावमध्ये खरं तर हळहळ व्यक्त केली जाते. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.